गौरी गणपती सणासुदीचे दिवस आलेले आहे आणि या प्रत्येक सणासुदीला गोड पदार्थ हा आपल्याकडे कायमच असतो, म्हणून मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे balusahi recepe. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. तर बालुशाही बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी मैदा, चवीनुसार मीठ, बेकिंग सोडा आणि दही. बालुशाही करताना सर्वात आधी मी येथे मैदा चाळणीने चाळून घेतला. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ व अर्धा चमचा बेकिंग सोडा ॲड केला. बेकिंग सोडा वापरल्याने बालुशाही व्यवस्थितपणे फुलते व चांगली स्पॉन्जी होते. त्यानंतर आता यामध्ये मोठ्या चमच्याने साधारणपणे 2 चमचे दही ॲड करत आहे. दह्यामुळे पिठाला आमसरपणा येतो. बालुशाही खुसखुशीत व्हावी म्हणून तुम्ही गरम केलेलं तेल, तूप यामध्ये ॲड करू शकता. मी येथे गरम केलेले 3 चमचे तेल ॲड करत आहे आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थितपणे एकत्रित करून घेते. हे मिश्रण एकत्रित करताना एकदम असा घट्टसर गोळा बनवायचा नाही. मी येथे थंड पाणी थोडं थोडं ॲड करत आहे आणि हे मिश्रण एकत्रित करून घेते. आणि अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने आपण हे मिश्रण एकत्रित केलं तर त्याला लेअर व्यवस्थित पडतात आणि बालुशाही दिसायला छान दिसते. आता हा डो साधारणपणे अर्धा तास मी एका कापडाने झाकून घेत आहे. तोपर्यंत आपण येथे पाक तयार करून घेऊया. त्यासाठी मी येथे 1 कप साखर घेतली आणि त्याच कपाच्या मापाने अर्धा कप पाणी घेतले. तुम्हाला जर बालुशाहीचा छान कलर लागत असेल तर तुम्ही येथे फूड कलर ॲड करू शकता आणि मी येथे फूड कलर वापरलेला नाही. आणि हा पाक येथे मी आता हळूहळू चमच्याने ढवळत आहे व त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करते. बालुशाहीसाठी पाक हा घट्ट पाहिजे, म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एक तारी. त्यासाठी आपण असा चमच्यात पाक घेऊन बघू शकतो आणि जर हेही प्रोसेस लक्षात येत नसेल तर एका प्लेटमध्ये चमच्याने पाकाचे 2 थेंब घ्या आणि ते जर अशा प्रकारे घट्ट दिसत असेल तर म्हणजे आपला पाक हा बालुशाहीसाठी रेडी आहे. आता साधारणपणे अर्धा तास झालेला आहे. आपण हे पीठ मळून ठेवलं होतं. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता पीठ हे व्यवस्थितपणे फुललेलं आहे आणि त्यावर लेअरसुद्धा व्यवस्थित पडलेले आहे. आता आपण येथे बालुशाही तयार करून घेऊया. बालुशाही करताना मी येथे अगदी छोट्या आकाराचा गोळा घेतला व तो अगदी हलक्या हाताने प्रेस केला.
त्याचे कारण असे की जर मी हा गोळा एकदम व्यवस्थितपणे घट्ट प्रेस करून गोल केला तर त्यावर अशा लेयर पडणार नाही. आणि तुम्हीसुद्धा जर ही रेसिपी घरी ट्राय करत असाल तर अगदी हलक्या हाताने प्रेस करा. आता ह्या गोळ्याला मधात गोल करताना माझ्यामुळे एक मिस्टेक झाली, म्हणजे मी येथे हाताने गोल करण्याऐवजी रवीने गोल करायला पाहिजे होता, जेणेकरून तेलात तळल्यानंतर त्याचा शेप अगदी व्यवस्थित आला असता. मी हाताने गोल केल्यामुळे बालुशाही तळल्यानंतर त्याचा शेप व्यवस्थितपणे दिसत नव्हता, तो तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दिसणारच. अशा प्रकारे मी येथे हळूहळू सगळ्या बालुशाही करून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता तेलात तळण्यासाठी आपली बालुशाही रेडी आहे. तुम्ही ही बालुशाही तेलात किंवा तुपात तळली तरी चालेल, पण मी येथे तेल वापरत आहे. यासाठी मी येथे तेल सुरुवातीला हाय फ्लेमवर गरम केले आणि नंतर मग मीडियम फ्लेमवर ह्या सगळ्या बालुशाही तळून घेतल्या. तुम्ही बघू शकता हळूहळू ह्या सगळ्या बालुशाही फुलून वर येत आहे. साधारणपणे 4 ते 5 मिनिटं दोन्ही साईडने मी ह्या बालुशाही तळून घेतल्या. तुम्ही बघू शकता कोणताही फूड कलर न वापरता त्याचा रंग, टेक्स्चर अगदी छान आला आहे. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या बालुशाही तेलात तळून घेतल्या. बालुशाही बनवण्यासाठी आपण जो पाक केला होता त्यामध्ये आता मी ह्या सगळ्या बालुशाही ॲड करून घेत आहे व साधारणपणे 15 ते 20 मिनिटे मी ह्या बालुशाही पाकात दोन्ही साईडने भिजून घेत आहे. 20 मिनिटांनंतर मी ह्या सगळ्या बालुशाही पाकातून बाहेर काढल्या आणि तुम्ही बघू शकता आपली बालुशाही ही खाण्यासाठी रेडी आहे. रंग, टेक्स्चरसुद्धा अतिशय छान आलेला आहे. पाक यामध्ये व्यवस्थितपणे मुरलेला आहे, तुम्ही बघू शकता आणि याची टेस्टसुद्धा छान झाली. तुम्हाला ही balushahi recepe कशी वाटली ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओसोबत.